सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
डॉक्टर फडणीस पाटील यांना मेडिकल असोसिएशनचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. इंडियन मेडिकल असोसिएशनचा यंदाचा राष्ट्रीय पुरस्कार कवठे महांकाळचे सुप्रसिद्ध डॉक्टर फडणीस पंढरीनाथ पाटील यांना जाहीर झाला आहे. बाळंतपणामध्ये अतिरक्तस्राव व त्यामुळे होणारे माता मृत्यू टाळण्यासाठी अत्यंत सोपी, सुरक्षित व प्रभावी उपचार प्रणाली डॉक्टर फडणीस पाटील यांनी विकसित केले असून त्याचे कॉपीराईट पेटंट गत वर्षी मिळाले आहे. डॉक्टर फडणीस पाटील यांनी आपल्यासोबत इतर डॉक्टरांना त्याचा उपयोग व्हावा, माता मृत्यू प्रमाण कमी व्हावे यासाठी विविध परिषदांमध्ये त्याची माहिती देखील त्यांनी सादर केली होती. अनेक डॉक्टरांनी या प्रणालीद्वारे उपचार केले आहेत. गेल्या वर्षी डॉक्टर फडणीस पाटील यांना पुणे येथील परिषदेमध्ये डॉक्टर संजय गुप्ते पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे व कर्नाटक राज्यातील विजापूर येथे स्त्रीरोगतज्ञ परिषदेमध्ये त्यांच्या प्रबंधास प्रथम पुरस्कार देऊन देखील सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर फडणीस पाटील यांच्या कार्याची इंडियन मेडिकल असोसिएशनने दखल घेऊन यंदाचा सुरक्षित मातृत्व या प्रवर्गातील राष्ट्रीय पुरस्कार त्यांना जाहीर केला आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी हैदराबाद येथे होणाऱ्या अखिल भारतीय वैद्यकीय परिषदेमध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर फडणीस पाटील यांना इंडियन मेडिकल असोसिएशनचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने डॉक्टर फडणीस पाटील यांनी कवठे महांकाळ शहराचे नाव लौकिक केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के Marathi news network.